बारामती तालुक्यातील पारधी समाज आजही अनेक शासकीय सोयी सुविधांपासून वंचित आहे. गुन्हेगारीचा ठपका पडल्यामुळे या समाजाला न केलेल्या गुन्ह्यांची शिक्षा भोगावी लागते. समाज आज सुधारू पाहतोय, फक्त गरज आहे ती आपण सर्वांनी आणि अधिकाऱ्यांनी पुढाकार घेण्याची. पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये आजही पारधी समाज उपेक्षित आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये गुन्हेगारीचा ठपका लागलेल्या या समाजाची शासनानं घोर निराशा केली आहे. अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजा त्यांच्यापर्यंत पोहोचल्या नाहीयेत. शासनानं आजवर अनेक वेळा समाज सुधारणाच्या घोषणा केल्यात, मात्र त्या हवेमध्येच विरल्या आहेत. न केलेल्या अनेक गुन्ह्यांची हा समाज जणू आजही सजा भोगतोय. सुसंस्कृत पिढीनं त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. याबाबत सरकारनं दखल घ्यावी अशी मागणी आता समोर येते. जिल्ह्याच्या अनेक ग्रामीण भागामधील गावागावामधनं पारधी समाजाचं वास्तव्य आहे, परंतु बहुतांश ठिकाणी होणारी नित्याची हेळसांड आणि अवहेलना हे जगणं त्यांचं नित्याचं झालंय. येथील इतर समाज अद्याप त्यांना आपलंसं करू पाहत नाहीये. त्यामुळे हाताच्या बोटावर मोजण्या इतपत काही कुटुंब गुन्हेगारीशी जोडली गेली आहेत, परंतु याचा सामाजिक रोष आणि राग हा इतर सर्वच कुटुंबांना भोगावा लागतोय. आज अनेकांनी परिवर्तन करून मोलमजुरी आणि अन्य व्यवसाय निवडलाय, तर शासनाच्या अनेक योजना त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाहीयेत. मोलमजुरीमधनं केवळ कुटुंबाची उपजीविका साधणं शक्य होतं. अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजा भागवणं त्यांना एक आव्हान ठरू लागलंय. अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजा भागवणं हे एक आवाहन ठरू लागलंय. गुन्हेगारीच्या घटनांमध्ये पारधी समाज नेहमीच पोलिसांच्या रडारवर असतो. अशावेळी न केलेल्या गुन्ह्यांची देखील त्यांना शिक्षा भोगावी लागते. बारामती तालुक्यातील अनेक कुटुंबांना अद्याप रेशन कार्ड अथवा मुलांना शैक्षणिक सवलती मिळत नाहीयेत. तसेच अनेक मुलं आणि मुली शिक्षणापासून वंचित आहेत. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये इंग्रज सरकारनं गुन्हेगारी म्हणून या समाजाची ओळख निर्माण केली आणि ती आजही कायम आहे. त्यामुळे त्यांना नरक यातना सोसाव्या लागतात. मात्र सध्या समाजामधील अनिष्ट रूढी आणि परंपरा बदलून हा समाज सुधारू पाहतोय. त्यासाठी अधिकाऱ्यांनीच पुढाकार घेणं गरजेचं आहे.
मी बारामती तालुका अध्यक्ष रवींद्र भोसले. आपण महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात असलेला एक असा समाज आहे तो पारधी समाज, की सरकार त्या समाजाकडं फक्त गुन्हेगारी वृत्तीनंच पाहतं, त्यांच्याकडं दुसऱ्या कोणत्याही नजरेने बघितलं जात नाही आणि त्यांचं पुनर्वसन आजवरही साल 1871 गुन्हेगारी कायदा असून रद्द केलेला असूनही त्या समाजाला गुन्हेगारीचा ठसा पुसला गेलेला नाही. स्वतंत्रपासूनही पारधी समाजाला 70 वर्षापासून अजूनही हक्काचा निवारा नाही. अनेक त्यांच्या सुविधा सरकारने लपवून ठेवलेल्या आहेत. त्यांना फक्त कागदावरच डोळ्यासमोर आणतात, पण त्यांना हक्काचं घर नाही, पाणी नाही, हक्काची लाईट नाही, पालात राहून दिवस काढतो तो पारधी समाज.
मनोहर तावरे, सी 24 तास, बारामती. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.